नमस्कार. प्रत्येक ग्रामपंचायतच्या कामांचा भांडाफोड. होय, आपण या व्हिडिओ मार्फत या प्रत्येक कामाचा भांडाफोड करणार आहोत.
तो करना, परेशान हो गए हम लोग, ये भी परेशान हो गए, हम भी परेशान हो गए, करो फिर।
शक्य आहे? होय, का शक्य नाही? जर प्रत्येक गावातील नागरिक जागरूक झाले तर ह्या प्रत्येक कामांचा भांडाफोड हा तुम्ही सहजरित्या करू शकता. ते करण्यासाठी माझी आवश्यकता नाही,
ये क्या बात करता है यार।
तुम्ही स्वतः त्या गोष्टी बघू शकता, पडताळू शकता आणि निकष लावू शकता ही कामं योग्य आहेत की
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
हे तुम्हाला ठरवायचं आहे. त्यासाठी आपण हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत, ज्या व्हिडिओ मार्फत आपण सहजरित्या सोप्या पद्धतीने आपल्या ग्रामपंचायतमधील कुठली विकास कामं चालू आहेत, कुठल्या कामाला किती निधी आहे, किती निधी वितरित झालेला आहे, कुठली कामं चालू आहेत, कुठली कामं होणार आहेत, ह्या पूर्ण कामांची माहिती, ही यादी तुम्हाला या व्हिडिओ मार्फत भेटून येणार आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो।
त्यासाठी तुम्ही जागरूक झाले पाहिजे, तुमचं या कामांवरती लक्ष असणं आवश्यक आहे. आणि हे कसं चेक करायचं हे जर बघायचं असेल तर शेवटपर्यंत आपला व्हिडिओ नक्की बघा. आणि यासारखे व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलला नेहमी अपलोड करत असतो, तुम्ही ते बघत असता, चांगल्या पद्धतीने त्याला व्ह्यूअर हा आहेच आहे. परंतु बरीच लोक आपला व्हिडिओ बघून लाईक करत नाहीत किंवा त्यांना कमेंट करत नाहीत. जे तुम्हाला चांगलं वाईट जे काही वाटत असेल ते तुम्ही कमेंटमध्ये देत जा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत नसेल तर डिसलाईक करा, आवडत असेल तर लाईक करा आणि नक्कीच आपला व्हिडिओ लोकांपर्यंत शेअर करा. तर चला बघूयात कशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतचा भांडाफोड करायचा आहे. चला तर बघूयात. नेहमीप्रमाणे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या PC मध्ये जो काही तुमचा वेब ब्राउझर असेल तो वेब ब्राउझर ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला तुमच्या वेब ब्राउझरमध्ये जो काही तुमचा सर्च बार असेल या सर्च बारमध्ये इथे येऊन तुम्हाला NREGA NREGA हे टाईप करा आणि एंटर करा. एंटर केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला काही वेबसाईट दिसत आहेत. ही वेबसाईट मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे, तिथनं देखील तुम्ही ती ओपन करू शकता. मग ह्यामधील तुम्हाला कुठल्या टॅबवरती जायचं आहे तर लक्ष द्या, इथे तुम्हाला पंचायत ह्या टॅबवरती क्लिक करायचं आहे. ह्या टॅबवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने डेटाबेस ओपन झालेलं तुम्हाला दिसून येईल. मग इथनं तुम्हाला कुठे जायचं आहे तर तुम्हाला जनरेट रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. ह्यामधील तुम्हाला तुमचा जो काही राज्य असेल तो सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला कुठल्या गावाचा रिपोर्ट चेक करायचा आहे ते गाव तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता.
परंतु ही माहिती तुम्हाला 2019 पासून ते आत्तापर्यंतची भेटू शकते. मग ही पूर्ण माहिती तुम्ही चेक करू शकता. तुमच्या गावामधील आतापर्यंत किती विकास कामे चालू आहेत, किती झाली आहेत आणि त्यांना किती निधी वितरित झालेला आहे ही तुम्ही माहिती ह्याद्वारे सहजरित्या बघू शकता. मी इथे 24-25 सिलेक्ट करतोय. डिस्ट्रिक्ट तुमचं सिलेक्ट करा. डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केल्यानंतर तुमचा तालुका सिलेक्ट करा आणि तुमचं जी ग्रामपंचायत असेल ती ग्रामपंचायत सिलेक्ट करा. सपोज मी एखादी ग्रामपंचायत सिलेक्ट करतोय आणि प्रोसीडवरती क्लिक करतोय. हे जबरदस्त अशा पद्धतीने ग्रामपंचायत रिपोर्ट म्हणून वेगवेगळे रिपोर्ट आपल्याला इथे बघू शकता, दिसतायत. ह्यापैकी कुठला रिपोर्ट तुम्हाला बघायचा असेल ते तुम्ही नंतर चेक करा. परंतु आज आपल्याला जे चेक करायचं आहे ते आर्थिक रजिस्टरमध्ये वर्क रजिस्टर. कुठे चेक करायचं? Work register. ह्या वर्क रजिस्टरवरती क्लिक करताय. हे जबरदस्त अशा पद्धतीने तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जी कामं चालू आहेत ती कामं तुम्हाला ग्रामपंचायत मार्फत ही कामं तुम्हाला इथे दिसून येतात. मग ह्या कामांसाठी किती निधी वितरित झालेला आहे तर सपोज NS Kalavati Thackeray शेत ते चिंचचे पाणीपर्यंत नाला सरलीकरण करणे ग्रामपंचायत खुपरी, मग याच्यासाठी किती तर अकुशल निधी आहे 18 लाख रुपये आणि कुशल निधी आहे 2 लाख रुपये. पूर्ण ग्रामपंचायतला 96 लाखाचा निधी आहे आणि अकुशल 96 लाख हा अकुशल आहे आणि कुशल 67 आहे. आणि कुशल अकुशल काय आहे ही जर माहिती तुम्हाला हवी असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओज आहेत ते तुम्ही जाऊन बघू शकता. हे झालं तुमच्या ग्रामपंचायतमधील कामं. मग ह्या ग्रामपंचायतची अधिक माहिती, त्या कामाविषयी अधिक माहिती जर तुम्हाला बघायचं असेल तर इथे ब्ल्यू कलर दिसतोय, यावरती तुम्ही क्लिक करा. क्लिक केल्यानंतर त्या कामाचं पूर्ण तपशील इथे तुम्हाला दिसून येईल. म्हणजेच त्यापर्यंत किती लोक कामाला होती अकुशल, त्यांना किती पेमेंट दिलेलं आहे, ही पूर्ण माहिती आपल्याला इथे दिसून येते. आतापर्यंत किती निधी वितरित झालेला आहे तर आतापर्यंत 11,59,431 रुपये हे वितरित झालेले आहेत. मग ही अमाऊंट ह्या कामासाठी पे झालेली आहे ही पूर्ण माहिती आपल्याला इथे दिसून येते. मी पुन्हा बॅक येतोय. ही झाली तुमच्या ग्रामपंचायतमधील कामं. मग ग्रामपंचायत व्यतिरिक्त कामं बघू शकता? हो, नक्कीच बघू शकता. त्यासाठी इथे तुम्हाला वरती टॅब दिसतोय, दिसतं अठ बघा अठ, इथे ग्रामपंचायत व्यतिरिक्त क्लिक करतोय. इथे क्लिक केल्यानंतर ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटमधली कामं असतील, फॉरेस्ट डिपार्टमेंटमधली कामं असतील किंवा वर्क डेप म्हणजेच PWDची कामं असतील. मग PWDने काय केलेलं आहे तर construction of cement concrete road केलेला आहे. मग त्याच्यासाठी किती निधी आहे तर अकुशलसाठी 1 लाख रुपये आणि कुशलसाठी 18 लाख, म्हणजे जवळजवळ 19 लाखाचा म्हणजे 20 लाखापर्यंत हे काम आहे. मग हे काम जर तुम्हाला चेक करायचं असेल, त्याचा निधी कसा वितरित झालेला हे जर चेक करायचं असेल तर मी इथे क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर तुम्हाला ह्या कामाची माहिती दिसून येते. मग इथे आतापर्यंत 50,000 रुपये हे वितरित झालेले आहेत आणि हे काम ऑनगोईंग आहे. तर ही माहिती तुम्हाला ह्या पोर्टलद्वारे तुमच्या ग्रामपंचायतची, ही एका गावाची आपण चेक करतो, हे प्रत्येक जण प्रत्येक गावाची माहिती इथे चेक करू शकतो. त्या कामांची नावे, त्या कामांसाठी लागणारा निधी, ही पूर्ण माहिती आपल्याला इकडे बघता येऊ शकते. तसंच जर मला ॲग्रिकल्चर रिलेटेड जी काही कामं असतील ती जर बघायची असतील, फॉरेस्ट रिलेटेड जी काही कामं असतील किंवा अधिक दुसऱ्या कामाविषयी माहिती हवी असेल तर त्या कामावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर अधिक माहिती तुम्हाला इथे दिसून येईल. मग तुम्हाला त्यावरून लॉजिक लावता येईल की ही कामं चालू आहेत का, ती कुठपर्यंत झालेली आहेत, त्यांचं प्रोग्रेस रिपोर्ट काय आहे, ही पूर्ण माहिती तुम्हाला ह्या रिपोर्टद्वारे सहज बघता येऊ शकते. मग नक्कीच तुम्हाला तुमच्या प्रत्येक गावाची माहिती बघायला ह्या वेबसाईटद्वारे मदत होऊ शकते. <laughs> बघितलं किती सोपं आहे भांडाफोड करणे. मग नक्कीच आपल्या व्हिडिओ मार्फत जर तुम्हाला व्हॅल्युएबल माहिती भेटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला आणि खाली जी घंटा दिसते बेल प्रेस करा. धन्यवाद.